सराफा दुकानातून सोनं चोरून पसार झालेल्या अट्टल गुन्हेगाराला चंद्रपूर शहर पोलिसांनी केलं गजाआड. पोलीस स्टेशन चंद्रपूर शहर येथे दिनांक बारा दोन दोन हजार पंचवीसला एकाच दिवशी वेगवेगळ्या दोन सराफा दुकानात आरोपी सराफा दुकान हरियम ज्वेलर्स येथून सोन्याची अंगठी दाखवा असं म्हटल्यावर यातील फिर्याद्यांनी त्यांना अंगठीचा ट्रे दाखवला. त्यानंतर अंगठी हातात बघून आरोपीनं नंतर येतो असं म्हणून दुकानातून निघून गेला. काही वेळानंतर ट्रेमधील एका अंगठीचा बारकोड टॅग दिसून आला नाही. बिना बारकोड असलेली सोन्याची अंगठी, सोन्याचे दागिने चेक करणाऱ्या कसोटीवर घासून चेक केले असता ती सोन्याची नसल्याचं आढळून आलं. फिर्यादीनं सीसीटीव्ही फुटेज चेक केले असता यातील आरोपी इसम हा सोन्याची अंगठी काढून नकली सोन्याची अंगठी ठेवताना दिसत आहे. तरी तीन पॉईंट चाळीस ग्रॅम वजनाची सोन्याची अंगठी रुपये पस्तीस हजार रुपये सदर आरोपीनं चोरून नेल्याचे फिर्यादीनं रिपोर्टवरून अप क्रमांक एकशे सात ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम तीनशे तीन, तीनशे अठरा चार भारतीय न्यायसंहिता अन्वये नोंद करण्यात आला आहे. नमूद गुन्हा उघडकीस आणण्याकामी पोलीस स्टेशन चंद्रपूर शहर पोलीस निरीक्षक प्रभावती एकरुखे मॅडम आणि गुन्हे शोध पथकातील सर्व स्टाफ अतिशय परिश्रम घेऊन अवघ्या दोन तासात सराफ दुकानदाराची फसवणूक करणाऱ्या, त्यांना चकमा देऊन सोनं चोरून पसार झालेल्या रेकॉर्डवरील आरोपी नामे हजमा अब्दुल वाहिद, वय वर्ष तीस. सदर कार्यवाही माननीय पोलीस अधीक्षक श्री मुम्मका सुदर्शन सा चंद्रपूर, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक रीना जनबंधू, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सुधाकर यादव यांच्या मार्गदर्शनाखाली परिवीक्षाधीन अधि डीवायएसपी प्रमोद चौगुले, पोलीस निरीक्षक प्रभावती एकरुखे चंद्रपूर शहर, पोलीस उपनिरीक्षक संदीप बच्छिरे, पोलीस हवालदार सचिन बोरकर, राजेश चिताडे, विक्रम मेश्राम यांनी केली आहे.